नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत स्वतंत्र भारताच्या इतिहासातील सर्वात विवादास्पद राहिलेला जो मुद्दा आहे, ज्याचं नाव आहे समान नागरी कायदा, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात Uniform Civil Code आणि हिंदीमध्ये म्हणतात समान नागरी संहिता. तर बऱ्याच जणांशी मला बोलताना असं जाणवलं की समान नागरी कायद्याबद्दल लोकांमध्ये बराचसा संभ्रम आहे की नेमकं समान नागरी कायदा या संज्ञेचा अर्थ काय आहे, समान नागरी कायदा आणि आरक्षण याचा काही संबंध आहे का, आपल्या भारतीय संविधानामध्ये समान नागरी कायदा जो आहे तो नेमका कोणत्या भागामध्ये आहे, संविधानकर्त्यांनी समान नागरी कायद्याला कोणत्या भागामध्ये ठेवलेला आहे, तसंच कायदा आयोगाचं समान नागरी कायद्याबद्दल काय मत आहे, तसेच सद्यस्थितीत भारतीय गणराज्यात अशी कोणती दोन राज्य आहे की जिथे समान नागरी कायदा लागू आहे, ऑलरेडी लागू आहे. आणि नंतर आपण बघूया की समान नागरी कायदा जेव्हा संविधान सभेमध्ये चर्चेला आला असेल तेव्हा संविधान सभे सदस्य होते, जे कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीचे सदस्य होते, त्यांचं समान नागरी कायद्याबद्दलचं नेमकं मत काय होतं, समान नागरी कायद्याची अंमलबजावणी कशी करायची, समान नागरी कायद्याला संविधानाच्या कोणत्या भागात ठेवायचं, फंडामेंटल राईट्समध्ये ठेवायचं की DPSPमध्ये म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये ठेवायचं, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि सरतेशेवटी बघू की सध्या भारतीय सामाजिक धार्मिक स्थिती कशी आहे, की समान नागरी कायद्याच्या इम्प्लिमेंटेशन अंमलबजावणीसाठी किती अनुकूल आहे, हे सुद्धा आपण बघूया. विवाह, घटस्फोट, वारसा हक्क म्हणजेच मालमत्तेची वाटणी आणि मूल दत्तक घेणे यांसारख्या बाबतीत सर्व नागरिकांसाठी, सर्व धर्मीयातील नागरिकांसाठी एकसारखाच कायदा असणे म्हणजे समान नागरी कायदा होय. हे तर आपण बघूयात की भारतीय संविधानामध्ये नेमका समान नागरी कायद्याचा जो उल्लेख आहे तो कुठे आढळतो. तर भारतीय संविधानाच्या चौथ्या भागात कलम 36 ते कलम 51 मध्ये Directive Principle of State Policy म्हणजेच राज्य धोरणाची नीती मार्गदर्शक तत्वे नमूद केलेली आहे. त्यामध्ये कलम 44 नंबरचं जे कलम आहे ते समान नागरी कायद्याबद्दलचं आहे. त्या 44 नंबरच्या कलमामध्ये संविधानकर्त्यांनी असं म्हटलं आहे की state shall endeavour to secure a uniform civil code for all the citizen within the territory, म्हणजे इथे टेरिटरी म्हणजेच भारत देश. तर राज्याने देशात राहणाऱ्या सर्व नागरिकांकरिता समान नागरी कायदा करण्यासाठी प्रयत्न करावे असं कलम 44 मध्ये नमूद केलेलं आहे. तर आता आपण बघूया मित्रांनो की आरक्षण आणि समान नागरी कायद्याचा काही संबंध आहे का, कारण बऱ्याच जणांना असं वाटतंय की समान नागरी कायदा म्हणजे कायद्यासमोर सर्व नागरिक समान, तर मग हे आरक्षण हे काय रद्द होणार का? समान नागरी कायद्याचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नाही आहे. समान नागरी कायदा हा DPSP म्हणजेच राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे या अंतर्गत येतो, तर आरक्षण हे मूलभूत हक्काअंतर्गत आपणास देण्यात आलेलं आहे.
समान नागरी कायदा हा व्यक्तिगत बाबींशी निगडीत आहे, जसे की विवाह, घटस्फोट, मालमत्तेची वाटणी, मूल दत्तक घेणे. तर सध्या भारतामध्ये विविध धर्मियांसाठी त्यांचे पर्सनल लॉज वेगवेगळे आहेत. जसं हिंदू, शीख, जैन आणि बुद्धिस्ट यांच्यासाठी हिंदू कोड बिल जे होतं, 1955 साली हिंदू कोड बिल आणण्यात आलं होतं. ते हिंदू कोड बिलाअंतर्गत या चार धर्मियांचे वैयक्तिक कायदे जे आहे, वैयक्तिक बाबी जे आहे, त्या बऱ्यापैकी कोडिफाईड करण्यात आलेल्या आहे, ज्या विवाह, घटस्फोट, मूल दत्तक घेणे, वारसा हक्क या संबंधामध्ये. ते चार पार्टमध्ये हिंदू कोड बिल होतं. ते Hindu Marriage Act 1955, Hindu Succession Act 1956, Hindu Minority आणि गार्डियनशिप ॲक्ट 1956 आणि शेवटला Hindu Maintenance and Adoption Act 1956. तर मुस्लिम धर्मांसाठी त्यांचा शरीयत लॉ आहे, पारसीसाठी पारसीचा पर्सनल लॉ आहे, ख्रिश्चन धर्मासाठी त्यांचा ख्रिश्चनांचा पर्सनल लॉज आहे, तर काही नोटिफाईड शेड्यूल ट्राईब आहे त्यांचे कस्टमरी लॉ हे आहेत. तर मित्रांनो, आपण आता बघूयात की समान नागरी कायदा जेव्हा संविधान सभेमध्ये चर्चेला आला असेल तेव्हा संविधान सभेतील जे विविध सदस्य होते त्यांचं नेमकं काय मत होतं समान नागरी कायद्याबद्दल, की समान नागरी कायद्याला DPSPमध्ये ठेवावं, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये ठेवावं की फंडामेंटल राईट्समध्ये ठेवावं, समान नागरी कायद्याची अंमलबजावणी लगेच चालू करावी की नंतर चालू करावी. तर संविधान सभेतील असेच एक सदस्य होते नजरुद्दीन अहमद, त्यांच्यामते समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करायची झाल्यास तो मूलभूत हक्क कलम 25 ते 28च्या आड येऊ शकतो. कलम 25 ते 28 मध्ये आपणास आपापल्या धर्मानुसार आचरण, त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी स्वातंत्र्य दिलेलं आहे, हे प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे स्वातंत्र्य. त्यामुळे त्यांचं असं मत होतं की समान नागरी कायद्याची भारताला गरज आहे, पण अजून ती वेळ आलेली नाही. तर सर्व समाजांना सोबत घेऊन क्रमाक्रमाने समान नागरी कायदा लागू करावा असं त्यांना वाटत होतं. तसेच संविधान सभेतील दुसरे एक सदस्य होते के. एम. मुन्शी, त्यांचं असं स्पष्ट मत होतं की भारतीय राज्यघटनेनेच केंद्र व राज्य सरकारांना सामाजिक सुधारणेच्या उद्देशाने धार्मिक प्रथा परंपरांवर राष्ट्रीय एकात्मतेसाठी व धर्मनिरपेक्षतेसाठी कायदे करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजेच ते समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने होते. तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं असं म्हणणं होतं की समान नागरी कायद्याबद्दल की ती समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने होते. त्यांचं असं म्हणणं होतं की समान नागरी कायदा लागू करण्यास काहीच हरकत नाही आहे, पण सुरुवातीच्या काळात समान नागरी कायदा हा प्युअरली व्हॉलंटरी ठेवावा, म्हणजे ऐच्छिक असावा की जे धर्मीय समान नागरी कायद्याचं स्वीकारू इच्छितात त्यांच्यावरच तो लादण्यात यावा आणि बाकी धर्मियांनी क्रमाक्रमाने आपल्या सामाजिक सुधारणा, सामाजिक प्रथेपरंपरेमध्ये बदल धार्मिक प्रथा परंपरेमध्ये बदल करून तो मग अंगीकारावा. 21व्या कायदा आयोगाने 2018 साली समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आपला 185 पेजचा एक अहवाल सादर केला होता. या अहवालात त्यांनी असं स्पष्ट म्हटलं होतं की at this stage in India Uniform Civil Code is neither necessary nor desirable, म्हणजे सध्या भारतीय स्थिती अशी आहे की समान नागरी कायद्याची भारताला आवश्यकता नाही आहे. तर पुढे ते म्हणाले होते की धर्मातील व्यक्तिगत बाबींशी निगडीत विषयांवर एकदम कायदा करता येणार नाही, कारण भारत हा अतिशय क्लिष्ट सामाजिक व धार्मिक संरचना असणारा लोकशाही प्रधान देश आहे. तर विविध धार्मिक समुदायांना एकत्र येऊन त्यांना आपल्या प्रथा परंपरांमध्ये काळानुरूप सकारात्मक बदल घडवावा लागेल. त्यानंतरच समान नागरी कायदा अंमलबजावणीची आपली दिशा जी आहे ती आपण ठरवू शकू. तसं पाहता, वास्तविक पाहता समान नागरी कायदा हा सर्व नागरिकांच्या, सर्व धर्मियांच्या व्यावहारिक आणि आर्थिक आरोग्यास फायदेकारक असाच आहे. पण चुकीच्या समजामुळे आपल्या धर्मानुसार समान नागरी कायदा लागू झाल्यास आपल्या प्रथा परंपरांवर गडांतर येतं की काय, असा चुकीचा समज नागरिकांमध्ये आहे. आपल्या संविधानकर्त्यांनी समान नागरी कायद्याला घटनेच्या 7व्या सूचीत 7 शेड्यूल आणि 5th entry म्हणजे 5व्या नोंदीमध्ये ठेवलेला आहे. वंश, धर्म, जात किंवा लिंग या बाबतीत विषमता आढळल्यास केंद्र व राज्य सरकारांना घटनेच्या कलम 44 अन्वये समान नागरी कायद्याचा अधिकार याद्वारे देण्यात आलेला आहे. पण समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीच्या विरोधात असणारे नेहमीच कलम 25 व 26 कडे बोट दाखवून समान नागरी कायद्याला विरोध करणे, अंमलबजावणीस विरोध करण्याचा प्रयत्न करतात. कलम 25 आणि 26 आहे धार्मिक स्वातंत्र्य, म्हणजे आपापल्या धर्मानुसार प्रचार प्रसार करण्याचा, आचरण करण्याचा आपणास जो फंडामेंटल राईट्स प्राप्त झालेला आहे. वस्तुतः कलम 13, आर्टिकल 13 जे आहे फंडामेंटल राईट्स पार्ट थर्डमध्ये कॉन्स्टिट्यूशनच्या आहे, याचा जर आपण अभ्यास केला तर असं आपल्याला असं समजते की कलम 25 व 26च्या अधिकारात तयार झालेले जे कायदे आहेत ते जर मूलभूत हक्कांवर गदा आणत असतील तर असे व्यक्तिगत कायदे रद्द करण्याचा, त्यातील अन्यायकारक तरतुदी रद्द करण्याचा अधिकार हा संविधानानेच आपणास दिलेला आहे. विवाह, वारसा व तत्सम निदर्वी स्वरूपाचे प्रश्न हे घटनेच्या 25 व 26व्या कलमान्वये देण्यात आलेल्या हमीच्या कक्षेत येऊ शकत नाही. या बाबतीत 1952 साली आपलं मत मांडताना न्यायमूर्ती छागला व न्यायमूर्ती गजेंद्र गडकर यांनी अतिशय मार्मिक व नेमकी टिप्पणी केली होती. ती टिप्पणी आपण बघूया. धार्मिक श्रद्धा, विश्वास आणि धार्मिक प्रथा यात निश्चित फरक केला पाहिजे. सरकार धार्मिक श्रद्धेचे, विश्वासाचे संरक्षण करते, मात्र धार्मिक प्रथा जर शासनाच्या समाज कल्याणाच्या, समाज स्वास्थ्याच्या, नैतिकतेच्या आड येत असतील तर समाजाच्या भल्याच्या आड अशा प्रथांना आणू नये असं त्यांचं स्पष्ट मत होतं. सध्या भारत देशामध्ये दोन अशी राज्य आहे की ज्याचे ऑलरेडी Uniform Civil Code लागू आहे. पहिलं राज्य आहे Goa. स्वातंत्र्यपूर्वी काळापासूनच जेव्हा 1867मध्ये पोर्तुगीज गोव्यावर राज्य करत होते तेव्हा त्यांनी पोर्तुगीज सिव्हिल कोड बनवलेला होता. तोच 1961मध्ये Goa भारतामध्ये विलीन झाल्यानंतर तोच कंटिन्यू गोव्यामध्ये Goa सिव्हिल कोड म्हणून करण्यात आला आणि Goa सिव्हिल कोड तेव्हापासूनच गोव्यामध्ये अस्तित्वात आहे. आणि आता 7 फेब्रुवारी 2024मध्ये Uttarakhand असेंब्लीने, Uttarakhand विधानसभेने Uniform Civil Code Uttarakhand Act 2024 हा पास केलेला आहे. त्यामुळे स्वतंत्र भारताच्या इतिहासात UCC लागू करणारं Uttarakhand हे पहिलं राज्य बनलेलं आहे.
भारतीयांच्या जीवनात धर्माला फार मोठे स्थान आहे. भारतीयांचं सर्व जीवनच धर्माने व्यापून टाकलेलं आहे. आणि दुसरीकडे बघितलं गेलं तर राष्ट्रीय एकात्मतेसाठी आणि स्त्रियांच्या समानतेसाठी समान नागरी कायद्याची अंमलबजावणीसुद्धा आवश्यक आहे. म्हणून विविध धार्मिक समुदायांनी स्वतःहून एकत्र येऊन आपापल्या धार्मिक प्रथा परंपरेमध्ये काळानुरूप सकारात्मक बदल घडवण्याकरिता सरकारसोबत चर्चा करावी, एक समान नागरी कायद्याचा एक मसुदा तयार व्हावा असं मला वाटतंय.
माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर सुद्धा अशा काही केसेस आलेल्या आहेत वेळोवेळी की समान नागरी कायदा नसल्यामुळे या केसेसची क्लिष्टता फार वाढलेली होती. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्या त्यावेळच्या केंद्र सरकारांना तुम्ही समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करण्याकरिता काय पावले उचलत आहे याबद्दल विचारणा केलेली आहे. सध्याचा आपला 22वा जो कायदा आयोग आहे, या कायदा आयोगाने सुद्धा लोकांकडून अभिप्राय मागवलेले आहे की राष्ट्रीय स्तरावर समान नागरी कायद्याचा मसुदा तयार होण्यासाठी मदत होईल आणि या लोकांचे अभिप्राय विचारात घेतलेले जाईल.